थर्ड क्लास अवलादीवर कोण बोलतोय हो? त्याला मीच बास, मी पुरून उरतोय त्याला हो. त्याच्यामध्ये ती दुसऱ्याच्या वाटणीला जायची गरज नाही. खरं तर ए नारायण राणे आणि निलेश राणे बेवड्या दारुड्यानो, गांजा फुकणाऱ्या, अरे आदित्य साहेबांनी संयम बाळगला हे तुमचं नशीब समजा. जर त्या दिवशी काल जर आदित्य साहेबाचा नुसतं बोट वर झालं असतं किंवा त्यांच्या तोंडातून शब्द जर बाहेर पडला असता तर कुत्ते की मौत तुम्हाला शिवसैनिकांनी ठोकून काढला असता. तुम्ही परत सिंधुदुर्ग नव्हे तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात कुठंच तुम्ही तोंड दावाच्या लायकीचं शिवसैनिकांनी ठेवलं नसतं. लक्षात ठेवा.
भेट म्हणजे आज उद्धव साहेबांचा आशीर्वाद घेऊन पक्षाची बांधणी करण्यासाठी चर्चा झाली, परंतु सिंधुदुर्गामध्ये जे काल जे काय नामर्दानी, ज्याला दाढी मिशा नाही त्या आणि अशा पोलीस फोर्स घेऊन मर्दानकी गाजवणाऱ्या राणे कुटुंबाने जी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा पडल्यानंतर सिंधुदुर्गामध्ये एक आमचं आराध्य दैवत असलेलं महाराष्ट्राच्या 18 बड 12 बलदो बहुजन समाजाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा विटंबना झाल्यानंतर आमचं कर्तव्य आहे राजकारण बाजूला ठेवून आदरणीय आदित्य साहेब त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी गेले होते, पण काही हिजड्याच्या अवलादींनी, काय नामर्दानी त्या ठिकाणी पोलीस यंत्रणेला सोबत घेऊन मर्दानगी दावण्याचा प्रयत्न केला, काही छावछेव करण्याचा प्रयत्न केला, परंतु या राण्यासारख्या नामर्द अवलादींना मी सांगू इच्छितो की अरे तुझ्या जिल्ह्यात, तुझ्या तालुक्यात, तुझ्या एरियात येऊन तुझ्या छताडावर आदित्य ठाकरे साहेब नाचून गेले, तू काय उपडून बाहेर बांधू शकला नाही. राण्या, तुला जर मस्ती आली असेल, तुला वाटत असेल सत्तेची मस्ती आणि माज, लक्षात ठेव, 2 महिना सत्ता राहिली आहे आणि 2 महिन्यामध्ये ज्या दिवशी सत्ता जाईल त्या दिवशी त्या ठिकाणी तू ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांना अरेरावीची भाषा करत होता, त्यांच्या अंगावरती धावून जात होता, तू कायदा सुव्यवस्था मोडून तू सगळ्या महाराष्ट्राला सुव्यवस्था बिघडून एक कुठेतरी कलंक लावण्याचा प्रयत्न तुझा डाव जे होता, हेच पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी ज्या दिवशी ही भाजपच्या आणि मिंदे आणि शिंदे गटाची सत्ता जाईल त्या दिवशी महाविकास आघाडीची आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांची या राज्यात सत्ता येईल, त्या दिवशी हेच पोलीस अधिकारी तुला घरात घुसून तुला लाथा बुक्क्या घालत तुला तुडवून आणून तुरुंगात टाकल्याशिवाय सोडणार नाही.
थर्ड क्लास अवलादीवर कोण बोलतोय हो? त्याला मीच बास, मी पुरून उरतोय त्याला हो. त्याच्यामध्ये ती दुसऱ्याच्या वाटणीला जायची गरज नाही. खरं तर ए नारायण राणे आणि निलेश राणे बेवड्या दारुड्यानो, गांजा फुकणाऱ्या, अरे आदित्य साहेबांनी संयम बाळगला हे तुमचं नशीब समजा.
जर त्या दिवशी काल जर आदित्य साहेबाचा नुसतं बोट वर झालं असतं किंवा त्यांच्या तोंडातून शब्द जर बाहेर पडला असता तर कुत्ते की मौत तुम्हाला शिवसैनिकांनी ठोकून काढला असता. तुम्ही परत सिंधुदुर्ग नव्हे तर महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यात कुठंच तुम्ही तोंड दावायच्या लायकीचं शिवसैनिकांनी ठेवलं नसतं, लक्षात ठेवा. अरे तुम्हाला लाज लज्जा जर शिल्लक असेल ना तर तुम्ही अजून पण शाने व्हा, शाने. तुम्ही आदित्य साहेबाचं पाय धरा, पाया पडा, आम्हाला वाचवा अशी विनंती करा. एक ना एक दिवस तुझ्या पापाचा घडा भरलेला, लक्षात ठेवा. तुम्हाला आता कुणी सुट्टी देणार नाही. शिवसैनिक तुमची वाटच बघत आहेत. फक्त तुला सत्तेची मस्ती आणि माज आहे, लक्षात ठेव. मला कालच्या प्रकरणामधून आपल्या माध्यमातून तिथल्या पोलीस यंत्रणेला आणि SP साहेबांना विचारायचं आहे आणि गृहमंत्र्याला पण विचारायचं आहे. अहो गृहमंत्री साहेब, तुम्ही काय महाराष्ट्रातली पोलीस यंत्रणा या राण्याच्या दावणीला बांधलीत का? अहो किती पोलीस यंत्रणेला मान खाली घालायला लावता, किती अपमानाची वागणूक द्याल तुम्ही? आता तरी शान व्हा. आणि तिथल्या SPना माझं सांगणं आहे, SP साहेब, जर एखादं थर्ड क्लास अवलादीचे राण्यासारखी भाजपनं पाळलेली कुत्री जर आगाऊपणा करत असेल तुमच्या देखतन, जर पोलीस कर्मचाऱ्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांच्या जर अंगावर जात असेल धावून, तर त्याची थोबड फोडण्याची तुमची गरज होती. पण तुम्ही कुणाच्या आदेशानं काम करताय? SP साहेब, असल्या कुत्र्यांना आळा घाला आणि राण्यासारख्यांवरती गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये घाला. जर तुम्हाला जमत नसेल आणि तुम्ही जर कायदा सुव्यवस्था पाळणार नसेल तर SP साहेब, आम्हाला सत्ता आल्यानंतर बघावं लागेल, लक्षात ठेवा. लाज लज्जा काही शिल्लक राहिली का नाही? अहो महाराष्ट्राचं वाटोळं केलं की महाराष्ट्राच्या राजकारणातलं पाक चिखल करून टाकला. अहो असल्या राण्याच्या अवलादीने ज्या ज्याकडे गृहमंत्री खातं आहे ते देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही असं बोलताय, थोडं थोडं तरी तुम्हाला काय वाटायला पाहिजे. अहो हे राण्याची अवलाद पिसाळलेली कुत्री काय म्हणते ते? अहो ही नेपाळमध्ये पैदा झालेली अवलाद काय म्हणते? गृहमंत्री साहेब, जर करून करून पोलीस काय वाकडं करणार आहे, ती काय करणार आहे, ते व्हिडिओ काढतील आणि बायकाला धावतील. अहो गृहमंत्री साहेब, लाज लज्जा असते तर ह्याच्या ढुंगणावरती लाता घालून हरामखोरावरती गुन्हे दाखल करा, या राण्याला जेलमध्ये घाला. अहो काल सिंधुदुर्गामध्ये धावून धावून पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावर जातो ही राणे, कशासाठी त्याला तुम्ही काय बसताय, त्याला तुम्ही खात पाणी घालताय गा? कदाचित तुम्हाला या ठिकाणी 2024ला भाजपचा महाराष्ट्रातून सुपडा साफ होणार आहे म्हणून तुम्ही असली कुत्री पाळलेली आहेत का? आणि असल्या गुन्हेगार अवलादीशींना आपण खात पाणी घालत आहात का? पण लक्षात ठेवा, तुम्हाला आज ना उद्या ही सगळी ही भरपाई करावं लागेल. अवकात काय हो उद्धव साहेबांना आणि आदित्य साहेबांना आव्हान करायची? अरे गैबान्यानो, शाने व्हा शाने. तुम्हाला वाटत असेल शिवसैनिक गप्प बसलेत, अजिबात नाही. आम्ही मोका बघून चौका हाणल्याशिवाय सोडणार नाही. आणि ज्या पण दिवशी तुम्ही आमच्या तावडीत घालाल त्या दिवशी चिखलासारखं तुडवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. ए राण्यानो, अरे पिसाळलेल्या कुत्र्यानो, तुकडा टाकल्यावर भुकू नका. वेळ काळ जवळ आलेली आहे. पिसाळलेल्या कुत्र्याशींना गावागावात गल्ली गल्लीत ताणून ताणून हाणल्याशिवाय लोक शांत बसत नाही. जनता खवळले, लक्षात ठेवा. तुम्ही ज्या पण दिवशी घावचाल त्या दिवशी तुम्हाला सुट्टी नाही. आणि चुकून पण उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य उद्धव ठाकरे यांच्या नादाला लागायचं.
नाही.
शिवसैनिकांच्या केसाला धक्काने आदित्य साहेबांच्या नुसतं कडनी जर या पिसाळलेल्या कुत्र्यांचं वारं होऊन गेलं असतं तर महाराष्ट्र जागेवर ठेवला नसता, आग लावली असती, आग. लक्षात ठेवा. आदित्य साहेबांच्या नादाला परत रस्त्यात आडवं जायचं नाही, चुकून पण सांगून ठेवतोय.